सगळ्यांना गुड मॉर्निंग. मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन छानशी अशी सुरुवात झाली आहे आणि सकाळी सकाळी मेन तर सगळ्यात मेन असते म्हणजे टिफिन, मुलांचा टिफिन. टिफिन बनवणं तर ठीक आहे, पण सगळ्यात मेन असं तो काय खाईल, त्यांनी टिफिन संपवलाही पाहिजे. आणि म्हणून आज टिफिन चाटमध्ये होता व्हेज दलिया. पण मला माहिती आहे माझा मुलगा नाही खात. त्याला रात्रीला विचारलं की आज तुला उद्या व्हेज दलिया द्यायचा आहे टिफिनमध्ये, देऊ का? तर हो म्हणाला, मम्मी दे, मी फिनिश करेल, संपवून येईन. पण आपल्याला माहीत असते की आपला मुलगा काय खातो आणि काय नाही, त्याच्यामुळं मला माहीत आहे तो नाही खात म्हणून व्हेज दलिया थोडासा दिला आणि सोबत दिले पालक पराठे. म्हटलं ठीक आहे, कारण की टिफिन संपवलं की थोडंसं बरं वाटतं, टिफिन नाही संपवणार परत तसंच आणलं की मग ते बरं वाटत नाही. आणि तर मग पाण्याची बॉटल वगैरे भरून तयार ठेवली आणि मग त्याला दिलं नाश्त्याला. त्याचा ब्रश चालला होता, मग नाश्त्याची प्लेट काढून घेतली, मग त्याची आंघोळ वगैरे घालून द्यायची होती. तर मग ना मी सकाळी त्याला सहसा आम्ही बिस्किट किंवा ब्रेड असं काही देत नाही जास्त, जे आपण घरी सकाळी नाश्त्याला बनवतो तो आणि सोबत बदाम देत असते. बरेच दिवस त्याला तीच सवय आहे. सकाळी पण अगोदर स्कूलमध्ये जायच्या त्याला मी सकाळी अगोदर नाश्त्याचं बनवून द्यायची आणि त्याला तीच सवय लागली आहे आता. बिस्किट वगैरे खात नाही असं नाही, खातो अधूनमधून, दुपारला वगैरे कधी खातो, पण असं फार कमी आहे की सकाळी त्याला आम्ही दूध बिस्किट किंवा चहा बिस्किट वगैरे देतो. आणि त्यानंतर बघा त्याला शाळेसाठी मग तयार केलं आणि शूज वगैरे घालून दिले बाहेर. आज मला सोडायला जायचं नव्हतं, त्याचे पप्पाच नेऊन सोडणार होते. आणि त्याला बघा व्हिडिओमध्ये यायचं असतं, पण अशा काही त्याची ॲक्शन असते. आणि मग आज होता बुधवार, त्यामुळे त्याला PT dress, दुसरा ड्रेस घालायचा होता, PT dress. आणि मग खालपर्यंत नेऊन सोडलं आणि चला म्हटलं येता वेळेस दुर्वाही घेऊन यावा. आज होती चतुर्थी, सगळ्यांना चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला काही आज फुल मिळालंच नाही, फुलं मिळालीच नाही. आणि बघा केवढी ऊन आहे आमच्याकडे की म्हणजे 7:30चा व्हिडिओ आहे, पण असं वाटत नव्हतं कोणी म्हणेल की दुपारच्या मी आणलेला आहे दुर्वा. मग तिकडनं आले, छान पूजा वगैरे करून घेतली. आणि मला काही आज जास्वंदाचं फुल मिळालं नाही. जर फुलं घ्यायची असेल तर आम्हाला सकाळीच जावं लागते खाली, 5:30ला 5ला असं जावं लागतं, तेव्हा कुठं फुलं मिळतात. आणि कधी कधी मग मी कळ्या तोडून आणते, पण ते आज काही कळी नाही मिळाली ना फुले काहीच मिळालं नाही. त्यानंतर बघा मग लागले स्वयंपाकाला. स्वयंपाकामध्ये फुलकोबी बनवावी म्हटलं, पण जेव्हा फुलकोबी कट करायला गेली तर त्यामध्ये मला दिसली अळी आणि ती पण मोठी होती, छोटी नव्हती, मोठी होती. त्याच्यामुळं मग ती साईडला म्हटलं चला तिला डस्टबिनमध्ये नेऊन टाकावं. आणि मग बघितलं आणखी आहे का त्या अळ्या वगैरे, पण नंतर काही दिसल्या नाही. आणि तीच अळी मग मी म्हटलं ते काढून मग ते डस्टबिनमध्ये नेऊन बाहेर गेली, डस्टबिनमध्ये नेऊन टाकायला, किचनमध्ये काय ठेवावं म्हटलं ते. आणि असं काही दिसलं ना तर मग ती भाजी बनवायची काही इच्छा राहत नाही. आणि मग सगळे ते मी एक साईड करून घेतले, म्हणजे पिशवीमध्ये टाकले. तसाही कचरा मी जे असते ओलसर ते एका पिशवीमध्ये जमा करते की त्याच्यामुळे डस्टबिन आपला खराब होणार नाही. आणि मग नंतर मग स्वयंपाक वगैरे आवरला आणि 12:15 वाजले होते. माझा सगळा स्वयंपाक आवरून तयार होता आणि मी माझ्या मुलाची वाट बघत होते. 12, 12:15ला त्याची स्कूल सुटते, 12ला सुटते न LKGला असल्यामुळं. आणि 12:15पर्यंत तो येतो घरी, पण यायचा होता म्हणून बाहेर गॅलरीमध्ये उभी होती आणि वाट बघत होती. कधी कधी यांचंही काम असतं तर मग ते काम करून येतात, काही असलं त्याला घेऊन घेतात शाळेमधनं आणि मग येतात. ते आले मग दोघंजणं आणि त्यांना जेवायला वगैरे दिले आणि माझ्यासाठी बनवली साबुदाण्याची खिचडी, कारण की माझी होती चतुर्थी आज. आणि मी खिचडी तर बनवली, पण मला काही ते खायची इच्छा झालीच नाही. माझ्या मुलाला फार आवडते आपण घरी बनवले चिप्स किंवा हे साबुदाण्याची खिचडी वगैरे. त्याला उपवास असला की मग त्याला तो तोच खातो, जेवण कमी करतो. आणि म्हणून मी त्याच्यासाठी म्हणून नाही का थोडंसं काळजीनं करत असते. चला, आपण नाही खाल्लं, आपल्याला नाही आवडत, पण मुलांना आवडते आणि त्यांना तो खातो म्हणून बनवली होती. आणि मग मी काही खाल्ली नाही, त्यानेच खाल्ली. आणि मग चहा वगैरे घेतला आणि बघा संध्याकाळी झाली, तयार झाले आणि मला थोडं बाहेर जायचं होतं. त्या अगोदर स्वयंपाक वगैरे बनवून घेतला. सकाळची डाळ भातच होता म्हणून फक्त आज चपाती आणि आलूची भाजीच बनवली. जेव्हा काही भाजीला नसतं ना तेव्हा बटाटा छान असतो आपलं, ऑप्शनला असतो आणि बटाट्याची भाजी बनवते मग. आणि नंतर मग गेलो आम्ही पहिले खेळण्याच्या शॉपमध्ये, कारण की उद्याला होता माझ्या फ्रेंडच्या मुलीचा बड्डे आणि त्यासाठीच आम्हाला आज गिफ्ट आणून ठेवायचं होतं. आणि म्हणून म्हटलं चला काय घ्यावं काही कळत नव्हतं. आणि खेळण्याच्या दुकानात गेलो आणि मुलांनी काही घेतलं नाही असं कधी होतच नाही. त्याने पण एक छोटीशी कार घेतली, फायर ब्रिगेडची होती आणि 180ला काहीतरी पडली वाटते. आणि मग गिफ्ट वगैरे सिलेक्ट केलं आणि पॅक करेपर्यंत बाहेर थांबलो. मग तिकडनं आले, छान मोदक वगैरे बनवले. मी शेंगदाणे आणि गुळाचे मोदक बनवले. आरतीचं ताट वगैरे काढलं, चंद्राची पूजा केली, घरची आरती केली, देवाला नैवेद्य वगैरे ठेवले. आणि असा होता मग आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.